बारा एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास शिरपूर पोलिसांना गुप्त मिळालेल्या माहितीवरून कत्तलीच्या उद्देशाने गायीची वाहतूक करणारी आयशर गाडी क्रमांक एम एच अठरा ए एम नव्याण्णव शून्य नऊ या गाडीवर शहरातील खंडेराव मंदिराजवळ रात्री आठच्या सुमारास A P I Digambar Patil, Narendra Shinde, Swapnil Bangar, Amit Ranmale यांनी सापळा रचून कारवाई करत तब्बल एकोणावीस जनावरांसह दोन जणांना ताब्यात घेतले असून एकूण नऊ लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल महेंद्र सपकाळे, चालक योगेश वसंत राजपूत वय बत्तीस, राहणार बाबरे, तालुका जिल्हा धुळे व जीवराज घिसाराम गुजर, राहणार पॉवर हाऊस रोड, ग्रामपुराणा जोरावरपुरा, तालुका गुलाबपुरा, जिल्हा भिलवाडा, राजस्थान यांच्या विरोधात फिर्याद दिली असून भादवी चौतीससह प्राणी क्लेश अन्वये शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जगदीश पाटील करीत आहेत. सदर जनावरे वाडी येथील नवकार गोशाळेत पाठवण्यात आले आहे.